नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. येडं लागलं प्रेमाचं या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता राया टेन्शनमध्ये असतो, तेवढ्यात मात्र काही लोक तिथे मिरवणुकीत त्याच्या अंगावर गुलाल टाकतात, त्यामुळे आता तो भयंकर चिडतो. तेव्हा एक माणूस त्याला म्हणतो की भाऊ जाऊ द्या ना, एवढं काय त्यात, देवाचाच गुलाल आहे ना. तर आता त्यावर तो म्हणतो तिकडे जाऊन टाका की तुम्हाला माहिती आहे का कोण माणूस कशा टेन्शनमध्ये चाललेला आहे, उगाचच आपला गुलाल उडवायचा, जा तिकडे आणि उधळा गुलाल काय उधळायचा. तर इकडे मात्र आता लगेचच तो व्यक्ती त्याला सॉरी म्हणतो आणि त्याची माफी मागू लागतो. दुसरीकडे मात्र आता राया पुन्हा हॉस्पिटलमध्ये निघून जातो. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता डॉक्टर सांगू लागतात की यांना फक्त देवच वाचवू शकतात. तेव्हा मात्र आता राया टेन्शनमध्ये येतो आणि पुन्हा त्या मिरवणुकीमध्ये जातो आणि देवापुढे हात जोडतो. त्यांचे जे गाडीचं टायर अटकलेलं असतं खड्ड्यात ते मात्र आता तो बाहेर काढतो, गणपती बाप्पाचा जय जयकार करतो आणि इकडे मात्र मंजिरीच्या अंगावरचं जे संकट असतं ते मात्र आता बाप्पाच्या आशीर्वादामुळे नाहीसं झालेलं असतं. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.